नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरची लाडकी मालिका ठरलं तर मग ही मालिका काही महिन्यांपासून प्रेक्षक वर्गांची आवडती मालिका होत चाललेली आहे आणि त्यामुळं प्रेक्षकांनी त्या मालिकेला भरभरून प्रेम देऊन ती मालिका आता टीआरपी रेसमध्ये सलग पाच महिन्यापासून नंबर एक वर राहत आहे. एकदा ती मागं गेली ती जानेवारी महिन्यात, पण नंतर ती परत एक नंबरला आलेली आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेची एक बातमी घेऊन मी तुमच्या पुढे आलेलो आहोत, ज्याने की ही मालिका तुमच्या आवडतीपासून ना आवडती बनायला बसली. मित्रांनो, तुम्हाला माहिती की ठरलं तर मग या मालिकेमध्ये मुख्य खलनायिका ही प्रिया आहे आणि प्रियाने आता सध्याला एक इंस्टाग्रामवर स्टोरी टाकली होती व तिथले जे सेट होता सेटवरून आम्हाला न्यूज आलेली आहे की प्रिया आणि जे डायरेक्टर प्रोड्युसर्स आहे त्याच्यामध्ये वादावाद होत आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग याच्यामधली प्रिया चे डायरेक्टर्स आणि प्रोड्युसर सोबत का बरं भांडणं होत आहे, कारण की प्रियाचं असं म्हणणं आहे की आमचा आम्हाला आठ तासाची ड्युटी केली पाहिजे, आठ तास झाले तर आम्हाला यांनी ब्रेक दिला पाहिजे. तर हे सलग बारा बारा आणि सोळा सोळा तास आमच्याकडून काम करून घेतात, ज्यामुळे आमची काम करायची इच्छा राहत नाही. तर हेच आरोप प्रियाने प्रोड्युसर आणि डायरेक्टर्सला मारले होते, जिने की तिने पहिली गोष्ट तिने कुठे सोशल मीडियावर हे टाकलेलं नाहीये, तिने तिथल्या सेटवर भांडणं झाले होते आणि त्या सेटवरून आम्हाला माहिती कळलेली आहे की प्रिया आणि त्या मालिकेचे म्हणजे ठरलं तर मग मालिकेचे जे डायरेक्टर्स आहे त्यांच्यामध्ये काही ना काही वाकडं चालू आहे, ज्यामध्ये बाकीचे पण जे कलाकार आहेत ते प्रियाकडून आहेत. तर मित्रांनो, असेच वाद वाढत राहिले तर लवकरच प्रिया ठरलं तर मग ही मालिका सोडायला बसली, ज्याने की ह्या मालिकेचा टीआरपी खूप डाऊन जाईल. मित्रांनो, किती जरी काय जरी म्हटलं तर विलनचा खूप मोठा रोल असतो मालिका गाजवण्यात, कारण की विलनच हिरोला हिरो बनवत असतो. तर मित्रांनो, त्यामुळेच आता प्रिया जर मालिका सोडून गेली तर ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला काय वाटतं की ही मालिका गाजेल, प्रियाचं रोल प्रियाची कॅरेक्टर दुसरं कोणी करू शकेल की नाही, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमचे चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.